देवा श्री गजानना किती वर्णावे गुणा, हे शिवनंदना नंदना नंदना. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. गणपती गणाधीशा.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
अरे थांबा इथंच, मी आलो राजासनी भेटून.
मुजरा राज, मुजरा आऊसाहेब.
जेधे, यावेळी गडावर भिजलात वाटतं.
कापड भिजली तर बदलता येतील राज, पण मन भिजलं तर कसं बदलायचं?
कान्होजी, असं आडवळणानं का बोलत आहात? आपलं मन भिजायला काय झालं?
आऊसाहेब, हे शाही फरमान हातात पडलं आणि टाकोटाक राजासनी भेटायला पोरांसकट इकडं गडावर आलो.
वनामध्ये काही ऋषी तपश्चर्येस बसले होते. लागले. कैलास पर्वतावर भगवान शिवशंकरांना हे उमगलं. त्या ऋषींना अद्दल घडवण्यासाठी त्यांनी महाप्रचंड नटराजाचं रूप धारण केलं. नटराजाला हरवण्यासाठी ऋषींनी यज्ञ मांडला. त्या यज्ञाद्वारे नटराजाच्या अंगावर वाघ सोडला. पण नटराजानं त्या वाघाचं कातड अंगावर परिधान केलं. त्या यज्ञातून डमरू आला. अंगावर आलेला डमरू नटराजानं उजव्या हातात घेतला. डमरू म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचं उगमस्थान, म्हणजेच ओम. मग यज्ञातून एक महाकाय नाग अवतरला, ज्याला नटराजानं आपल्या गळ्याभोवती धारण केलं. नाग म्हणजे साक्षात कालचक्र. शिवाला हरवण्यासाठी शेवटचा उपाय म्हणून यज्ञातून अपस्मार नावाचा एक बुटका दैत्य अवतरला. अपस्मार म्हणजे अज्ञान, विस्मृती आणि संभ्रम. या दैत्याला अमरत्वाचं वरदान प्राप्त होतं.
की नाही महादेव? मी एक उत्तम नट आहे, ज्याचा प्रभाव नेहमीच परिपूर्ण राहणार.
उत्तम नट आहेस, पण तुला हे स्मरण नाही राहिलं की मी स्वतः नटराज आहे. हीच तुझं दमन करण्याची सुरुवात होती. अपस तुझं स्वप्न भंग होतंय अपस्मार. नटराजाचं विश्वनृत्य सुरू झालं.